डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहाता शहरातील नावाजलेली एम जी फिटनेस जिमने युवकांसह मुली आणि महिलांचाही उच्चांक गाठला आहे. एम जी फिटनेस जिममध्ये युनिसेक्सला नियमात पकडून जिम वर्कआउट केले जाते. सकाळच्या सत्रात महिला आणि मुली मुलं एकाच वेळी वर्कआउट करतात. तीस वर्षाचा अनुभव असलेले प्रशिक्षकांच्या सान्निध्यात राहून अनेकांना या जिमचा फायदा झाला आहे. तसंच एक अनुभव असा आला आहे की जेथे चांगल्यातील चांगल्या डॉक्टरांनी हात टेकले ते एम जी फिटनेसने करून दाखवले. मुलाला घरी असताना चालता आणि नीट हालता येत नव्हते. अशा मुलाला एम जी फिटनेसने चालायला नाही तर व्यायाम करायलाही शिकवले. अशा या अनुभवी आणि आपले जीवन बदलवणाऱ्या एम जी फिटनेसला नक्की भेट द्या. आमचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बारा अठ्ठ्याण्णव साठ.
करांसाठी एम जी फिटनेस उन्हाळ्या उन्हा उन्हाळ्यानिमित्ताने चांगली ऑफर घेऊन आलेली आहे. तर सर्व सभासदांनी एम जी फिटनेसला येऊन भेट द्यावे. आपल्याकडं एम जी फिटनेसला त्याचप्रमाणे चांगल्या चांगल्या सुविधा पण आहेत, जसे की ट्रेडमिल, क्रॉस ट्रेनर, सायकलिंग इत्यादी. आणि आपल्याकडं स्वतंत्र लेडीज बॅच पण अवेलेबल आहे आणि चांगले प्रशिक्षक पण आहेत. एम जी फिटनेसमध्ये महिलांसाठी स्वतंत्र बॅच पण आहे. ज त्याचप्रमाणे युनिसेक्स पण अवेलेबल आहे.
तुम्ही एम जी फिटनेसमध्ये जिम जिम करता, कसं वाटतं एम जी फिटनेसमध्ये आणि काय अनुभव आहे एम जी फिटनेस बाबत?
तर मी इथं जवळजवळ एक दीड वर्षापासून येतो आहे जिमला. जिमची स्पेस भरपूर मोठी आहे. आपल्याला सगळे मॉडर्न टेक्निकचे इम्प्लिमेंट्स बघायला भेटते. स्पेस मोठी असल्या कारणाने मी तर सगळ्यांनाच आव्हान करेल की सगळ्यांनीच इथे यावे. पार्किंगला भरपूर मोठा स्लॉट आहे खाली, तुम्ही गाडी पार्क करून वर येऊ शकता. आणि कोच जर म्हटले तर कोच आपले एकदम एक्सपिरियन्स्ड कोच आहेत, ज्यांना वीस एक वर्षाचे अनुभव आहे आणि भरपूर असं पर्सनल लक्ष देऊन ते सगळं करून घेतात. मलाही खूप फरक जाणवलेला आहे. गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये मी पण पाच सहा किलो वजन कमी केलं आणि असं एकदम फिट वाटतंय आणि मनोरंजन आहे जिममध्ये, एकदम वातावरण एकदम भारी आहे.
कसं वाटलं तुला एम जी फिटनेसला आल्यानंतर? चालता येतं का तुला?
मला चांगलं वाटतं, कारण की एम जी फिटनेस खूप खूप चांगली जिम आहे आणि मला इथं खूप आवडतं. आणि इथं बाकी शिर्डींचे शिर्डीवरून बोला ते एम जी फिट फिटनेस करायला.
नाही नाही आधी तू घरी तुला चालता येत होतं का? चालायला जमत होतं?
नाही नाही एवढं चालता नव्हती येत.
मग इथं आल्यानंतर?
अशी मी काय वाकून चालायचं, मग इथं आल्यापासून दम्मा दम्माने शिकवलं सरांनी कसं चालायचं.
अं, याच्या आधी तू बाहेर हॉस्पिटलला पैसे खर्च केले पुण्याला तिकडं, काही फरक पडला का त्याचा?
हां, केले. त्याचा काहीच खल फरक नाही पडला.
मग इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर सगळे व्यायाम सगळे करे सर म्हणजे व्यायाम करायचे तेच व्यायाम केले आणि सगळं बरोबर वाटलं.
आता बरं वाटतं ना एकदम?
हो.
News seventeen साठी अजय जाधव, राहाता.